आज आपण kolambi masala ही रेसिपी बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. आता आपण ही कोलंबी क्लीन करून घेऊयात. मी दाखवते कशी क्लीन करायची ते. कोलंबी कट केल्यानंतर त्याच्यामध्ये एक काळा धागा असतो, तो काढायचा असतो. हा बघा असा. अशा प्रकारे मी सगळ्या कोलंबी आता क्लीन करून घेते. काही जण कोलंबी सोलतात, साल काढतात आणि कोसे वगैरे काढतात, पण मी नाही काढणार आहे कारण की त्या कोशामध्ये जास्त टेस्ट असते. सो आपण असंच बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या कोलंब्या क्लीन करून घेतलेल्या आहेत. मी हे वाटण करून घेतले ओल्या खोबऱ्याचं. त्याच्यासाठी मी ओल्या खोबऱ्याचा किस, कोथिंबीर, लसूण, आलं आणि मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचं हे वाटण करून घेतले. आपल्याला मॅरिनेशनसाठी काही मसाले लागणार आहेत. त्यासाठी मी हळद घेतले, हिंग, आपला घरचा मसाला, कोरिएंडर पावडर म्हणजे धणे पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. लागणारं जे काही साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तर तुम्ही तिकडे बघू शकता. आता आपण ह्या कोलंब्यांना मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी मी हिंग टाकते, मग हळद, घरचा मसाला, धणे पावडर, लाल मिरची पावडर, हे चवीप्रमाणे तुम्हाला जसं तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता, आणि गरम मसाला पावडर. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे.
आणि हे जे मगाशी मी वाटण केलेलं होतं यातलं थोडं वाटण आत्ता लावायचं आपण मॅरिनेशनसाठी आणि थोडं आपण फोडणीसाठी वापरायचं आहे. हे मॅरिनेशन करून आपल्याला 15 मिनिटं कोलंब्या अशाच ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे ते छान मुरतील त्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये. ह्यात मी लिंबू पिळते. आता ह्या मॅरिनेशन केलेल्या कोलंब्या आपण 15 मिनिटं असंच ठेवूया, तोवर आपण फोडणीची तयारी करून घेऊ. फोडणीसाठी आपण कांदा बारीक चिरून घेऊया. आता लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेणार आहोत. जेवढा जास्त तुम्ही लसूण घेणार ना तेवढी तुमची मच्छीची टेस्ट जास्त छान येणार, त्याच्यामुळे लसूण जरा जास्तच घ्यायचा. आता आपण फोडणी घालून घेऊयात. फोडणीसाठी तेल घेऊयात. तेल तापलंय, आता आपण ह्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकूयात. लसूण आपला चांगला तडतडलाय. आता आपण ह्याच्यात कांदा टाकूया बारीक चिरलेला. आता झाकण ठेवून कांदा शिजवून घेऊयात. कांदा आपला शिजलेला आहे छान. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूयात. हिंग घालूयात, हळद. याचं जे प्रमाण आहे मसाल्यांचं ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही तिकडून चेक करू शकता. घरचा मसाला, तुम्हाला हवे तसं तिखट, धणे पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला. आता हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. मसाला छान फ्राय झाला आहे, आता तेल पण दिसतंय तुम्हाला सुटलेलं. आता आपण मगाशी जे वाटण बनवलेलं होतं मी सांगितलेलं थोडंसं आपण मॅरिनेशनला वापरलं आणि थोडंसं आपल्याला फोडणीसाठी, तर हे मी फोडणीसाठी घालते. आता हे वाटण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा जो कच्चा वास आहे तो निघून गेला पाहिजे. आता आपलं ऑलमोस्ट वाटण फ्राय झालेलं आहे, तेल सुटायला लागलं आहे आता, तुम्ही बघू शकता. हे बघा साईडनी तेल सुटलंय आता, याचा अर्थ आपलं हे वाटण छान परतलं गेलंय आणि त्याचा जो कच्चा वास आहे तो सगळा निघून गेलाय.
तेल छान सुटलंय बघा. आता आपल्याला कोलंबी जे मॅरिनेशन केलेल्या होत्या त्या त्याच्यात घालूयात. थोडं आपण आता ढवळून घेऊयात. कोलंबी आता ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घेऊयात. चिंचेचा कोळ घालून घेते मी आता. तुम्हाला जसं आंबट हवे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आपला kolambi masala रेडी झाला आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकूयात. आता भाकरी बनवण्यासाठी उकड काढून घेऊया आपण. पाणी गरम करून घ्यायचंय. चवीपुरता थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल आपण घालूयात. पाणी छान उकळलंय. आता आपण समप्रमाण घ्यायचं आहे, जेवढं पाणी तेवढंच पीठ. आता मी एवढं एक हा जो बाउल आहे तेवढं पाणी घेतलेलं, तेवढंच मी तांदळाचं पीठ घेते. झाकण ठेवून आपण 4-5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे पीठ थोडंसं थंड झाल्यावर मळून घेऊयात. आपली उकड आता थोडी थंड झाली आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊयात.
तर आपला हे झटपट होणारा kolambi masala आणि गरमागरम तांदळाची भाकरी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या या कोकणी तडका चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन आम्ही पुन्हा येणार आहोत. तोपर्यंत स्टे ट्यून.